दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C E T, state board. Sindhudurg अकॅडमीच का? I I T J E E, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क ऐंशी शून्य सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी, एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
नवनिर्वाचित खासदार नारायणराव राणे यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची सदिच्छा भेट घेऊन मानले आभार. केंद्रीय मंत्री नारायणराव राणे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून निवडून आले. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार विनायक राऊत यांना पराभव करून नारायणराव राणे यांनी कोकणातील आपले अस्तित्व टिकवून ठेवले. राणे आणि राऊत यांच्या लढतीकडे साऱ्या राज्याचे लक्ष लागून राहिले होते. राऊत यांना पराभव करून नारायणराव राणे यांनी उद्धव ठाकरे यांना धक्का दिला. ही निवडणूक अटीतटीची झाली. या निवडणुकीत महायुतीचे घटकपक्ष असलेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने लक्षवेधी कामगिरी बजावली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची कणकवलीत जाहीर सभा संपन्न झाली. ही सभा नारायणराव राणे यांच्यासाठी लाभदायी ठरली.
नुसताच बाकड्यावर जाऊन बसणारा खासदार पाहिजे का केंद्रामध्ये मंत्री होऊन कोकणाचा विकास करणारा तुम्हाला उमेदवार पाहिजे? उद्या ज्या वेळेला नरेंद्र मोदींचं सरकार पुन्हा ज्या वेळेला तिथे बसेल, येईल, त्यावेळेला त्या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये आमचे नारायणराव राणे देखील पुन्हा एकदा असतील.
निवडून आल्यानंतर नवनिर्वाचित खासदार नारायणराव राणे यांनी आज मुंबई येथील शिवतीर्थ या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट घेतली. राणे यांनी यावेळी त्यांचे व त्यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचे आभार व्यक्त केले. याप्रसंगी शर्मिलाताई राज ठाकरे, आमदार नितेश राणे, मनसे नेते अमित ठाकरे उपस्थित होते. Number one Nirdhar news, Mumbai.